जागतिक स्तनपान सप्ताह दिनानिमित्त शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. डब्ल्यू एच एने काढलेल्या सांख्यिकी यामध्ये चौऱ्याऐंशी टक्के डिलिव्हरी या इन्स्टिट्यूशनल असतात. केवळ चौवेचाळीस टक्के मातांना स्तनपानचा लाभ मिळतो. अजून सुद्धा चौसष्ट टक्के मातांना याचा लाभ मिळत नाही. सांख्यिकी असल्या कारणाने मागील सोळा वर्षांपासून मातेसह सर्वांचीच जनजागृती करण्याकरिता हा जागतिक स्तनपान सप्ताह साजरी करण्यात येत असल्याची माहिती घाटी प्रशासनाच्या वतीने U C N T V न्यूजच्या माध्यमातून देण्यात आली.
आज जागतिक स्तनपान सप्ताह आहे, त्याला वर्ल्ड ब्रेस्ट फिडिंग वीक म्हणतो. ॲक्च्युली हा सप्ताह साजरा करायची गरज यासाठी पडलेली आहे की डब्ल्यू एच ओने जे सांख्यिकी काढले त्याच्यामध्ये चौऱ्याऐंशी टक्के डिलिव्हरी ह्या इन्स्टिट्यूशनल डिलिव्हरी असतात, पण फक्त चौवेचाळीस टक्के मातांनाच केवळ स्तनपान मिळत असते. म्हणजे अजूनसुद्धा आपल्याकडं चौसष्ट टक्के मातांना हे केवळ स्तनपान मिळत नाही आहे, ही सांख्यिकी आहे. त्यामुळे मागच्या सोळा वर्षापासून आपण हे वर्ल्ड ब्रेस्ट फिडिंग वीक करतो आणि याच्यामध्ये आपण सगळ्यांचं जनजागरण करतो. केवळ मातेचंच नसेल तर सपोर्टिंग स्टाफ, जसे यावेळेसचं घोषवाक्य आहे क्लोजिंग the gap, म्हणजे फक्त मातेनीच स्तनपान करायचं नाही तर आजूबाजूचे त्यांचे नातेवाईक, मग जिथं हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी होते तिथे doctor, staff sister and supporting staff. आणि त्या उद्देशानेच आजच्या आमच्या स्टाफ सिस्टरनी स्वयंस्फूर्तपणे हा कार्यक्रम घेतला आणि याच्यामध्ये त्यांनी सगळ्या मातांचं जनजागरण केलं आणि एक स्किटसुद्धा केला. त्या त्या अर्थाने जागतिक स्तनपान सप्ताह साजरा करून स्तनपानाचं महत्त्व पटवून दिलं.
Babasaheb Ghatge, Mister Sagar Sathe, Missus Ashwini Gaikwad, Missus Sangeeta Ghule,
डाल देता मैं भाई के Pass डाल देता हूँ उसे.
Missus Preeti Chavan.
तो रिकॉर्डिंग चालू है, मैं डाल देता, रिकॉर्डिंग चालू है, डाल.